नमस्कार. कडा येथील श्री अमोलक जैन विद्या प्रसारक मंडळाच्या मोतीलाल कोठारी विद्यालयामध्ये आज शिक्षक दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. यामध्ये विद्यार्थ्यांनी शिक्षकांची भूमिका बजावली. शालेय व्यवस्थापन कसे चालते, शालेय अध्यापन कशा रीतीने चालते, या सर्वांचा अनुभव विद्यार्थ्यांना घेता आला.
प्रथम विद्यालयाच्या विद्यार्थ्यांच्या व शिक्षकांच्या हस्ते डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी विद्यालयातील शिक्षकांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत केले. इयत्ता 10वीच्या अ, ब, क, ड व ई तुकडीतील काही विद्यार्थ्यांनी शिक्षकांची भूमिका घेतली होती. शाळेची बेल झाल्याबरोबर विद्यार्थ्यांनी सुरुवातीला परिपाठ घेतला. त्यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. शिक्षकांची भूमिका करायला मिळाल्याने विद्यार्थी खुश होते. विद्यार्थिनी साड्या परिधान करून आल्या होत्या.
साल 1962 रोजी ते जेव्हा भारताचे सेकंड प्रेसिडेंट झाले, तेव्हा त्यांचे विद्यार्थी त्यांचा सत्कार करायला गेले. आणि योगायोग म्हणजे त्याच वर्षी जेव्हा त्यांचा वाढदिवस होता आणि विद्यार्थी त्यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी गेले, तेव्हा सर्वपल्ली राधाकृष्णन म्हणतात की माझा वाढदिवस.
त्यानंतर विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष शिकवण्याचा अनुभव घेतला.
Read loudly. All constituents of food for the proper growth of body. We get these nutrients from food materials like wheat, jowar, pulses, rice, vegetables, fruits, etc. However, what will happen if these food materials are infested by insects or spoiled in any way?
अतिशय खडतर हवामानाच्या दुर्गम प्रदेशातील ठिकाण या ठिकाणी सेवा बजावणे हे कोणत्याही सैनिकाच्या आयुष्यातील प्रचंड
झालेत का सगळ्याचे? कुणाचं बरोबर आहे शेवटचं गणित? झाले ना? सगळ्यांनी लिहून घ्या ज्याचं नाही झालं.
त्यातलं क्रियापद सांगा आता.
खातो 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 हे क्रियापद आहे, पण त्याच्या आधी आंबा हे कर्म. चेक करून द्या ना.
गंगा नदी ही भारतातील सर्वात मोठी नदी आहे.
तिची लांबी माहिती कोणाला? 2525 किलोमीटर. मोठे मोठे वाच ना.
पत्र मिले. माँ को तुम्हारे स्वास्थ्य की बड़ी चिंता रहती है. अपने पत्र में
लोकशाहीत राज्यकारभारातील सत्ता लोकांच्या हाती असते. त्यांच्या इच्छेनुसार सरकार निर्णय घेते आणि धोरणे आखते. शासनाला सर्वांच्या कल्याणासाठी महत्त्वाचे आर्थिक, सामाजिक असे निर्णय घ्यावे लागतात. असे निर्णय रोजच्या रोज सर्व लोकांना एकत्र येऊन
She plays not only kabaddi but also cricket. कुणाला वाटतंय बरोबर आहे? हात वर.
किती जण आहेत?
आणि कुणाला वाटतंय चुकलंय? हा, सांग मग काय.
Due to its gravitational force along is called friction.
बरं, आपण एखादी झाडावरचं फळ खाली का पडतं?
भजन करून दाखवतात. या भजनामध्ये जास्त प्रमाणात देवभक्ताची भूमिका केलेली असते आणि चक्री भजनामध्ये न थांबता चक्री म्हणजे चक्राकार फिरत राहून भजन करतात. यामध्ये हे दोन प्रमुख भजनाचे प्रकार आहेत.
वर्तमानपत्रांना विशेष प्रसंगी पुरवण्या किंवा विशेष अंक काढावे लागतात.
जर समजलंय तो अर्थ सांगा.
Do answer the phone politely.
ते तास आता 12 12 तिसरा चौथा.
ते सांगा काउंटरच नाही घ्यायचं.
वाळवंट किंवा मरुस्थली या नावाने प्रसिद्ध आहे. राजस्थान वाळवंट या वाळवंटात वाढलेला आहे.
ते खांबे का असले?
साईड हीच आपण घेतली पाहिजे, कारण साईड ही आपल्याला मध्येच घ्यायची, ही साईड आपण घेऊ शकत नाही. आणि जर हे दोन अँगल घेतले बी आणि सी, तर साईड ही आली पाहिजे, कारण दोन अँगलच्या मध्ये ही साईड आहे. त्यामुळं अँगल ए साईड AB आणि अँगल बी असं आलं पाहिजे. म्हणजे अँगल ए हा अँगल बीला कॉन्ग्रुएंट आहे, साईड AB side क्यूला कॉन्ग्रुएंट आहे आणि अँगल बी हा अँगल क्यूला कॉन्ग्रुएंट आहे. S A S समजलं?
साधनेला समावेश केला. याच्या परिणामाने आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित भव्य श्री
कंडक्टरमधून ज्यावेळेस फ्लो होतो, त्यावेळेस जिथे रेजिस्टन्स असतो लावलेला, त्यावेळेस तो रेजिस्टन्स हीट होतो आणि त्यामधून नाही हीट ही प्रोड्यूस होते, तर ते हिटिंग इफेक्ट आहे. ज्यामधून आपण जर एक्झाम्पल बघायचं झालं तर बल्बचं घेऊ, तर बल्बमध्ये कोणतं तार वापरले जाते, कोणी मला सांगेल का? टंगस्टन का वापरले जाते? हा, कारण टंगस्टन कॉईल ही नाही का इलेक्ट्रिक बल्ब.
तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव अनुराग. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन एक भारताचे उत्कृष्ट शिक्षक, एक उत्कृष्ट विचारवंत म्हणजे फिलॉसॉफर आणि the jewel of India, the jewel of Indian education. 65 साली जेव्हा डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन भारताचे दुसरे राष्ट्रपती म्हणून सत्कार करण्यासाठी त्यांच्या राष्ट्रपती भवनावर गेले, तेव्हा डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन म्हणतात की मला माझा वाढदिवस हा काय आणि मला माझ्या वाढदिवसाच्या दिवशी भारतातल्या प्रत्येक शिक्षकाचा आदर झालेला पाहिजे, मला माझ्या वाढदिवसाच्या दिवशी भारतातल्या प्रत्येक शिक्षकाचा अभिमान बाळगलेला पाहिजे. त्यांचे एकदम सांगितलेले कर्तृत्व पार पडतात आणि त्याच दिवसापासून डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस म्हणजेच 5 सप्टेंबर हा शिक्षक दिन म्हणून ओळखला जातो. उद्याच्या दिवशी सुट्टी असल्यामुळे आपण हा कार्यक्रम आजच पार पाडत आहोत. तरी मित्रांनो, आजचा कार्यक्रम जरी ज्या तारखी पाहिजे त्या तारखी साजरा झालेला नसला तरीही एकदम जोशात जोमात साजरा झालेला आहे व तरी हा कार्यक्रम अशा पद्धतीने साजरा झाल्याबद्दल मी तुमचा धन्यवाद मानू इच्छितो व सर्वांनी साथ दिली याबद्दल मी धन्यवाद.
मी शुभदा पाचे अनुराग नरुटे याला विनंती करते की आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान यांनी स्वीकारावे.
आत्ता सुचवलेल्या नावाला अनुमोदन देईल सायली पवार.
आता सुचवलेल्या नावाला मी सरांच्या वतीने अनुमोदन देते.
आज शिक्षक बनलेल्या सर्व विद्यार्थ्यांनी आज खूप चांगले कार्य केले, त्यांच्याबद्दल शाळेतल्या विद्यार्थ्यांचे मनोगत होईल. ऋतुजा लोखंडे, मी हिला विनंती करते की तिने तिचे मनोगत व्यक्त करावे.
तर माझे मनोगत व्यक्त करत आहे. दरवर्षी 5 सप्टेंबर हा दिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. हा दिवस डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या वाढदिवसानिमित्त साजरा केला जातो. ते स्वतः एक शिक्षक होते व ते उत्तम शिक्षक होते. शिक्षक पेशिका अशी असली पाहिजे की जगातील प्रत्येक वृत्ती निर्माण करता आली पाहिजे. असे म्हटले जाते की पेनाची ताकद ही तलवारच्या ताकदीपेक्षा जास्त असते, कारण एका शिक्षकाकडे जगाला बनविण्याची ताकद असते, जगाला बनविण्याची ताकद असते. सर्वप्रथम मला शिकवणाऱ्या सर्व ज्ञात अज्ञात गुरुजनांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज 5 सप्टेंबर शिक्षक दिन आहे. आज आपल्या शाळेतील इयत्ता 10वीचे विद्यार्थी शिक्षक म्हणून आम्हाला शिकवायला आले होते. आमचा पहिला तास सायन्सचा झाला. आम्हाला सायन्सला समृद्धी तळेकर मॅडम व ऐश्वर्या वाघ मॅडम आल्या होत्या. त्यांनी आम्हाला करंट इलेक्ट्रिसिटी हा चॅप्टर खूप छान छान प्रकारे एक्सप्लेन केला. त्यानंतर आमचा दुसरा तास हिंदीचा झाला. त्याला आम्हाला सायली टीचर आल्या होत्या. त्यांनी आम्हाला खूप छान प्रकारे कारक शिकवलं. त्यानंतर आमचा दिवसभरातील सर्वात चांगला तास आमचा मॅथचा झाला. त्यामध्ये आम्हाला अश्मिरा सय्यद टीचर आल्या होत्या. त्यांनी आम्हाला खूप खूप छान प्रकारे मॅथ शिकवलं. त्यांनी आम्हाला आमच्याकडून प्रश्न सोडून घेतले. अशा प्रकारे आमचे इतर तासही झाले. अशा प्रकारे आमचे इतर तासही झाले. आज अशा प्रकारे इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांनी शिक्षकांची भूमिका घेतली. शिक्षक बन.
माझे नाव तागड अनुष्का. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वप्रथम सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा 5 सप्टेंबर हा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. शिक्षक हा भावी पिढीचा शिल्पकार असून त्यांच्याकडूनच आपल्याला शिक्षक हा भावी पिढीचा शिल्प.
मित्रांनो, माझे नाव अनुराग प्रमोद नरुटे. आज मी सर्वांसमोर मुख्याध्यापक म्हणजेच आपल्या शाळेचे शिकारे सर यांची भूमिका निभावलेली आहे. तर मला ही भूमिका दिल्याबद्दल मी मान्यवरांचे आभार मानू इच्छितो. तर मित्रांनो, मला दुसरा तास दिला गेलेला होता तो म्हणजे दहावी बच्या वर्गावर. दहावी बच्या वर्गावर मी गणिताचे भाग एकचे तिसरे प्रकरण सुरू केले. दहावी बच्या वर्गावर विद्यार्थी संख्या ही एकदम बोटावर मोजण्याइतकी होती, परंतु तिथून मला मिळालेला प्रतिसाद हा माझ्यासाठी फार चांगला ठरला. मला प्रेरणा मिळाली शिकवण्याबद्दल त्या वर्गामुळे.